सध्याची सर्वात मोठी ताजी आणि महत्त्वाची बातमी सध्या जर बघितलं तर जे आहे ऑगस्टचा प पुढचा हप्ता बँक खात्यावर कधी ट्रान्सफर होणार, ऑगस्टचा हप्ता ज्या बँक खात्यावर ट्रान्सफर होणार का की होणार नाही अशा चर्चा सध्या सुरू आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे ऑगस्टचा हप्ता आता जर बघितलं तर अनंत चतुर्दशीनंतरच मिळण्याची शक्यता. तर सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे पुढचा हप्ता कधी मिळणार तर अनंत चतुर्दशीच्या नंतर जे हप्ता मिळण्याची शक्यता आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे सुप्रिया सुळे यांनी एक मोठं विधान या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की जवळपास मोठा घोटाळा लाडकी बहीण योजनेमध्ये झालेला आहे आणि त्याची चौकशी मी करणार आहे. आता काय होते चौकशी ते निष्पन्न होईल, मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घोळ झालेला आहे आणि याची जी चौकशी आहे ती लवकरात लवकर केली जाईल आणि ती मीच करणार असं त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. यामध्ये जर बघितलं तर पुढच्या हप्त्याची वाट सर्व बंधू भगिनी बघत आहेत. सर्व बंधू भगिनी म्हणत आहेत की सध्याच्या पुढचा हप्ता कधी मिळणार, मात्र जर बघितलं तर ज्या अनंत चतुर्दशी नंतरच हा हप्ता आता मिळण्याची शक्यता पाहायला मिळणार आहे. याची सर्वांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.